सावित्रीबाई फुले बुद्ध विहार ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथे दिनांक सात फेब्रुवारी रोजी माता रमाई यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती निमित्त बुद्ध विहारामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर भोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये महिला आणि पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. माता रमाईबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छत्रछाया बनवून त्यांची पत्नी माता रमाई त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहून स्वतःचा विचार न करता चार मुलं गमावून बाबासाहेबांना धीर देत राहिली. या प्रसंगी ढाणकी येथील सर्व महिलांनी कार्यक्रमाचे नियोजन करून शोभा वाढवली. पाहूया त्यांचे मनोगत. Republic Maharashtra न्यूजसाठी ढाणकी प्रतिनिधी सीमा गायकवाड.
मी ढाणकी प्रतिनिधी सीमा तानाजी गायकवाड, राहणार ढाणकी इथून. माता रमाई जयंती या महिलांनी अगदी उत्साहामध्ये आज साजरी केलेली आहे. थोडक्यात यांचं आपण मनोगत इथं आपण व्यक्त करणार आहोत. आमचे गुरुभाऊ प्रकाशदादा पाईकराव दरवर्षी या बौद्धविहारामध्ये येऊन आपले योगदान देत असतात. बुद्ध आणि त्यांचं धम्म या ग्रंथाचं वाचन करत असतात आणि त्यातून सामाजिक कार्य हे नेहमी त्यांच्या हातून हे घडत असते. आणि मी असं पाचारण करतो आमचे गुरुभाऊ प्रकाशदादा पाईकराव यांना की त्यांनी थोडंसं माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन शब्द व्यक्त करावे.
गेल्या अनेक वर्षापासून सर्वप्रथम माता रमाई त्यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आपण अतिशय उत्साहानं दरवर्षी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये सहभागी होता आणि सर्व काही म्हणजे आर्थिक, सामाजिक या कार्यातून तुम्ही रमाईची जयंती साजरी करता, तुम्ही आम्ही साजरी करतो. आणि हे एक आपल्या ढाणकी गावचं भूषण आहे की सर्व महिला त्या आंबेडकरी चळवळीच्या महिला आपल्या विहारामध्ये येतात आणि चांगल्या प्रकारे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं इथून ज्ञानार्जन करून आपल्या मुलांपर्यंत, आपल्या मुलींपर्यंत ते पोहोचतात. त्याबद्दल मी खूप खूप तुमचे धन्यवाद मानतो आणि असंच दरवर्षी कार्य हे करत राहावं. माता रमाईचे.